मग आमचा भुजबळ साहेबाला आणि सरकारला प्रश्न आहे, मग एक तर मराठ्यांना पन्नास टक्क्याच्या आतलं ओबीसीचं आरक्षण द्या, नसल तर मराठा समाज महाराष्ट्रात राहत नाही, हरवलेला आहे. अ, अशा प्रकारची महाराष्ट्राला त्या ठिकाणी महाराष्ट्राच्या पुढे येऊन सांगा, भुजबळ साहेब संख्येच्या आकडेवारीत सुद्धा तुमचं गणित बसत नाही. आमचं आरक्षण राणे समितीनं सांगल्यानंतर कोर्टानं जे आम्हाला तेरा टक्के आरक्षण दिलं होतं, तर तेरा टक्के आरक्षण देत असतेवेळी सव्वीस टक्के आमची संख्या गृहीत धरली होती आणि आम्हाला तेरा टक्के आरक्षण दिलं होतं. आणि म्हणून या एकोणीस टक्क्यामध्ये जे काय दहा पंधरा तेरा टक्के जे काय आरक्षण असेल ते मराठ्यांचं आहे, ते पन्नास टक्क्याच्या आतलं आहे. आणि सदुसष्ट वर्ष हे आमचं आरक्षण तुम्ही तुम्ही खाल्लेलं आहे. आम्ही आता त्याचा हिशोब मागत नाही. आमचं आरक्षण पन्नास टक्क्याच्या आत आहे आणि ते तिथंच मिळालं पाहिजे. आम्ही ते क्युरेटिव्ह रिपिटेशन दाखल करून ते वरचं आरक्षण घेणार नाही. काही लोक म्हणतात आता कुठं नोकऱ्या राहिल्यात. आम्हाला माहित आहे आता नोकऱ्या राहिल्या नाही, पण धंदा करायला तरी अक्कल लागते आणि अक्कल शिक्षणामुळे मिळत आहे. आणि म्हणून जर मी आम्ही आरक्षणात गेलो तर शिक्षणाचा त्याच्यासाठी फायदा होईल. मित्र हो, माझ्या मुलाला एक मार्क सहा वर्षाखाली कमी पडला आणि सहा वर्ष माझा मुलगा त्या ठिकाणी त्या पदावर जाण्या वाचून राहिला आणि त्या सहा वर्षात माझ्या एकट्याच्या मुलासाठी मला अठरा लाख रुपये खर्च करावा लागला आणि सहा वर्षानंतर त्याच पदावर माझा मुलगा गेला. मी सांगतो आहे, त्यावेळेला जर माझ्या मुलाला जर आरक्षण असतं तर माझा मुलगा सहा वर्षाखाली तहसीलदार पदावरती रुजू झालो झाला असता. आम्हाला अजित पवाराला एवढंच म्हणणं आहे, अजित पवार साहेब तुमच्या पोरायला तुम्हाला खासदार करावं वाटतंय, माझा पोरगा ज्या वेळेला एका मार्कामुळे घरला येतोय आणि अठरा अठरा लाख रुपये जर शेतीतून मला भरायला लागत असेल तर माझ्या वेदना काय असतील आणि माझ्या वेदना कोण समजून घेणार आहे? आणि म्हणून मी रणांगणात उतरलोय याचं कारण आहे, हे काय माझ्या कीर्तनकाराचं काम नाही, पण आम्ही ज्यांना निवडून दिलं होतं ते मुख्य झाले, ते मुख्य झालेत म्हणून आम्हाला हे बोलावं लागतंय. कारण आता समाज मेला तर कीर्तनकार जिवंत राहणार नाही, पुढारी जिवंत राहणार नाही, या सगळ्या गोष्टीचा विचार करावा लागणार आहे. आणि म्हणून आमची सगळी बंधनं आम्ही तोडून टाकली. मला खूप ट्रोल केल्या जात आहे, हे तुमचं किर्तन आहे का, असं किर्तन करायचं राहतंय का, मला खूप ट्रोल केल्या जात आहे. पण मी ठरवलंय, तुम्ही किती ट्रोल करा आणि मला काहीही बोला, एक वेळ आमचा माझा दाभोळकर केला तरी चालेल, पण मी या आरक्षणातून पाठीमाग येणार नाही, हे या ठिकाणी मी जाहीररित्या सांगतो आहे. कारण का मी घरी सडून मेलो तर माझी नोंद कोणी घेणार नाही, पण आरक्षणात मी जर मेल्या गेलो तर हजार पिढ्या पुढच्या त्या ठिकाणी माझं नाव समाजासाठी जगला म्हणून राहील आणि त्याचं मला सर्वात मोठं सर्टिफिकेट मिळणार आहे. म्हणून तुमच्या धमकीला घाबरणाऱ्यापैकी नक्कीच नाही आहे, कारण स्वीकारलंय. एखादी गोष्ट जर स्वीकारली असेल तर ते तुकोबाराय म्हणतात, मरणा यादी राहिलो मरोनी मग केले मनी होते तैचे. मृत्यूला हातात घेऊन जे लोक लढतात ते इतिहासात अजरामर राहतात. आणि आता मराठ्यांनी ठरवलंय, माझ्यासहित तुम्ही सगळ्या मराठ्यांनी ठरवलंय, आता लढायचं आहे. आणि या वेळेला जर ही लढाई हार नाही, लढेंगे जितेंगे. क्यों? याच्या याच्या पूर्वी सांगितलं होतं दत्ताजी शिंदेला, क्यों पटेल लढेंगे? दत्ताजी म्हणाले ते हा, बचेंगे तो और भी लढेंगे. रणांगणात घायाळ पडलेल्या दत्ताजी शिंदेनी नजीब खान रोहिल्याला आणि अब्दालीला उत्तर दिलं होतं, बचेंगे तो और भी लढेंगे. आम्ही आता ठरवलंय, बचेंगे लढेंगे और लेके रहेंगे. कारण आता मराठा सुधारलाय आणि म्हणून तरुणानो शंभर बळी गेलेत मराठा आरक्षणासाठी. यापुढं एकाही तरुण तरुणीनं आरक्षणाच्या निराश निराशेमुळं मरण जवळ करू नका, कारण तुम्ही मेलात तर आरक्षण घ्यायचं कुणासाठी हा प्रश्न निर्माण होतोय. आपली लढणाऱ्याची जात आहे, मरणाऱ्याची नाही. संकट येत असतात, संकट आल्यावर संकटाला झेलायला शिकलं पाहिजे. छत्रपती शिवरायावरती मुस्लिम ज्यावेळेला अफजल खान आला त्यावेळेला महाराजांनी आत्महत्येचा विचार केला नाही, तर त्याचा पर्दाफाश करून त्या ठिकाणी स्वराज्य निर्माण केलं. आणि त्या छत्रपतीची संस्कार तुमच्या माझ्यावरती आहेत. त्याच्यामुळं मरायचा विचार डोक्यातून काढून टाकून द्या, लढायचा विचार आहे. एक जानेवारीमध्ये सरकारला आरक्षण द्यावं लागणार आहे कुठल्याही परिस्थितीमध्ये. कारण का सरकार शहाणं असेल तर आम्ही मुंबईत येण्याच्या अगोदर सरकारला निर्णय घ्यावा लागणार आहे. आणि सगळ्या इथल्या गावकऱ्यांना विनंती आहे, आपण जेवढा जेवढा आपल्या नेत्याचा जयघोष करतो तेवढा तेवढा आपल्या शत्रूला अत्यंत तोल आहे. एका दिवशी त्या स्टेटमेंट केलं, दोनशे जेसीबीनं फुलं टाकणाऱ्या मराठ्यांना आरक्षणाची काय गरज आहे? मी उत्तर देतो, जेसीब्या कोणाच्या हाता पाटील? आपल्या हातानं? शाबास. फुलं कोणाच्या हात? आपल्या हात. टाकाल्या कोणावर? आपल्या माणसावर. आमचं म्हणणं हे आहे, जेसीबी आमची, फुलं आमची, टाकणारे आम्ही, आमच्या माणसावर टाकाल्या, मग तुला काय प्रॉब्लेम आहे? पण त्यांना काय वाटालय, आमच्यावर जेसीबीनं कसं फुलं कोणीच टाकीना. आमचं म्हणणं आहे साहेब, अहो, जेसीबीनं फुलं पडायला माणसाच्या अंगात थोडी तरी इमानदारी लागते हो. जनतेचं खाऊन जनतेचं खाऊन दोन दोन वर्षे जेलमध्ये बसून आसाराम सारखी दाढी वाढवणाऱ्यावर जेसीबीनं फुलं पडत नसतात. जेसीबीनं फुलं पडतात इमानदार माणसावरती. आणि इमानदार जरांगे पाटील हे आमच्या मराठ्याचं भूषण आहे, ते आम्ही स्वीकारलंय, आम्ही त्याला विठ्ठल म्हणून स्वीकारलंय. आमच्या विठ्ठलाची पूजा कशी करावी हे आम्ही ठरवणार आहात. तुम्ही जळायचं कारण नाही, तो आमचा पुढारी आहे. आणि ही लढाई जर आपण जिंकलं नाही, जिंकता जर हारलो तर त्याचे परिणाम काय होतील तुकाराम महाराजांनी तिसऱ्या चरणात सांगितलेलं आहे. तुका म्हणे माझे देखतील
डोळे, तुका म्हणे माझे देखतील डोळे, तुका म्हणे माझे देखतील डोळे, तुका म्हणे माझे देखतील डोळे, तुका म्हणे माझे देखतील डोळे, तुका म्हणे माझे देखतील डोळे, तुका म्हणे माझे देखतील डोळे, तुका म्हणे माझे देखतील डोळे. येईल भोग देते वेळे येईल काळ बुडते जन देखवे डोळा, बुडते जन देखवे डोळा.
येईल बुडते जन देखवे डोळा, बुडते देखवे.